अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर लाखो भाविकांनी स्वयंभू शिवपिंडाचं दर्शन घेतलंय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान हे नाथ संप्रदायाचं मूळ स्थान म्हणून देशभर याची ओळख आहे. गर्भगिरी डोंगर रांगांच्या अगदी मधोमध हे स्वयंभू स्थान असून दत्त संप्रदायाचं अवलिया संत शंकर महाराज, संत ज्ञानेश्वरांसह सर्व भावंडे, शिर्डीचे साईबाबा आदींनी या ठिकाणी येऊन साधना केली. तर अहिल्याबाई होळकर यांनी या ठिकाणी जीर्णोद्धाराचं कार्य केलं. कपिलमुनी, ऋषीमुनी, नाथ संप्रदायातील नवनाथांनी कठोर तपश्चर्या याच परिसरात केली असून नवनाथांच्या काळात महायज्ञ देखील येथेच झाला होता. अशा या स्वयंभू शिवपिंडाचं सोमवारच्या दिवशीच महाशिवरात्र आल्यानं राज्याच्या विविध भागातून आलेल्या लाखो भाविकांनी श्री क्षेत्र वृद्धेश्वराचं दर्शन घेत बम बम भोले हर हर महादेवच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेलं होतं. महाशिवरात्री निमित्त आमदार शिवाजी कर्डिले, राज्याचे मुद्रांक आणि नोंदणी महाप्रबंधक अनिल कवडे, युवा नेते अक्षय कर्डिले यांसह पाथर्डी नगर न्यायालयाचे न्यायाधीश जगताप वानखडे, प्रशांत चांदगुडे तसेच उपजिल्हाधिकारी प्रशांत पाटील, माजी जिल्हाधिकारी किसन लवांडे, प्रांताधिकारी जयदत्त केकान, पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी या स्वयंभू शिवपिंडाचं दर्शन घेतलं. तर नगरच्या विविध मंडळांनी भाविक भक्तांना दिवसभर फराळाचं वाटप केलं. पाथर्डी शेवगाव आष्टी नगर आगारामधून जादा गाड्या देखील सोडण्यात आल्या. तर तीव्र पाणी टंचाई लक्षात घेता वांबोरी नगर येथील भाविकांनी पाण्याच्या बाटल्या मोफत वाटल्या. तर चालक मालक संघटनेनं ना नफा ना तोटा या तत्वावर पाणी बाटल्या भाविकांना उपलब्ध करून दिल्या होत्या. देवस्थान समितीने टँकर उपलब्ध करून पाणी योजनेच्या बारवेत पाणी सोडून पिण्याच्या पाण्याची विविध ठिकाणी सोय केली होती. तसेच दर्शन रांगेवर देवस्थान समितीच्या वतीनं आच्छादन देऊन मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सर्व भाविक भक्तांचं देवस्थान समितीचे अध्यक्ष सुधाकर पालवे, निरीक्षक मंजुषा भिंगारकर यांसह विश्वस्तांनी स्वागत केलं. तर यावेळी पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी भाविकांना महाशिवरात्री निमित्त शुभेच्छा दिल्या.
महाशिवरात्री निमित्त वृद्धेश्वर देवस्थान येथे आयोजित भव्य यात्रा महोत्सवासाठी चोख बंदोबस्त ठेवलेला असून भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. मंदिर ट्रस्ट आणि ट्रस्टचे सदस्य आणि ग्रामस्थांचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळत आहे आणि त्यामुळे आम्ही यात्रा बंदोबस्त व्यवस्थित पार पाडत आहोत. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर वृद्धेश्वर देवस्थानच्या यात्रा नियोजनाविषयी देवस्थान समितीचे अध्यक्ष सुधाकर पालवे यांनी माहिती दिली.
सोमवारच्या दिवशी महाशिवरात्र आल्यामुळं आज खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे आणि महाराष्ट्रभरातून भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. हे मंदिर हे पुरातन असून या ठिकाणी नाथपंथीयांनी यज्ञ केलेला आहे. ह्या शिवलिंगाचं महात्म्य म्हणजे हे शिवलिंग प्रत्येक शिवरात्रीला जवळ याची वाढ होते, म्हणून याला वृद्धेश्वर, वृद्धिंगत होणार म्हणून वृद्धेश्वर असं पण म्हटलं जातं. आज ह्या ठिकाणी आमच्या गावातील कावडी तसंच नगर, वांबोरी, औरंगाबाद, पैठण येथील कावडी मोठ्या प्रमाणात गंगेचं पाणी आणून महादेवाला जलाभिषेक केला जातो. आज या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं भाविकांसाठी पिण्याचे पाण्याची सोय, पार्किंगची सोय, दर्शनबारीची सोय केलेली आहे. तसंच स्वच्छतागृह, भक्तनिवास, भाविकांसाठी प्रत्येक रविवारी महाप्रसाद दिला जातो. तसंच आज भाविकांच्या मदतीमधून भाविकांसाठी फराळाचं अन्नदान, तसंच आमच्या गावातील जे चालक मालक आहेत ते भाविकांसाठी फराळ पाण्याचं बॉटल कमीत कमी पैशामध्ये, तसंच त्यांच्या दर्शनासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तसंच मुंबईतील आमच्या गावचे भाविक देवासाठी त्यांनी ACची सुविधा दिलेली आहे. तसेच कावडीवाल्यांसाठी महाप्रसाद दिलेला आहे आणि रात्री कावडीपुढं जी मिरवणूक होती त्यासाठी त्यांनी शोभेची दारू उडवण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. तसंच पोलीस खात्याचं, आमच्या धर्मदाय खात्याचं, ST महामंडळाचं मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळत आहे. त्यामुळं यात्रा ही सुरळीत आणि चांगल्या प्रकारे पार पडत आहे.
या यात्रेनिमित्त आलेल्या भाविक भक्तांचं दर्शन व्यवस्थित व्हावं यासाठी देवस्थान समितीचे स्वयंसेवक आणि पाथर्डी पोलीस स्टेशनने पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.